हे बघा साबुदाणा कसा टम फुगलेला आहे. Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie kitchen recipe. तर उन्हाळा चालू झालेला आहे, तर वाळवण रेसिपी आपल्या चालू आहेत. तर इथे आपण साबुदाणा बटाटा पळी पापड बनवलेला आहे. तर साबुदाणा किती घेतलेला आहे आणि त्याला कसं भिजवलेलं आहे आपण, आणि पाण्याचं प्रमाण अचूक सांगितलेलं आहे मी. त्याच्याप्रमाणे जर तुम्ही पापड बनवला तर तुमचेसुद्धा पापड असेच छान मस्तपैकी पा तयार होतील. तर साबुदाणा याच्यातसुद्धा तुम्ही बघू शकतात किती फुललेला आहे हा बघा. तर तळूनसुद्धा तो तसाच फुलणार, मी तुम्हाला तळूनही दाखवते. तर बघा किती सुंदर पापड तयार झालेले आपले. हे बघा आपलं पापड बघा केवढा होतोय, अगदी छान टम साबुदाणाही फुगतोय त्याच्यामध्ये मस्तपैकी. तर उपवासासाठी नक्की हे साबुदाणा बटाटा पळी पापड बनवून बघा. बघा केवढा पापड आपला फुलतोय, छान मस्त तीन चार दिवस वाळवून घ्यायचे. तुम्हाला बटाट्याचं प्रमाण वाढवायचं तर वाढवू शकतात एक दोन बटाटे. आपण साबुदाणा बटाटा पळी पापड बनवतोय, त्याच्यासाठी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आधी एक पाणी आपण काढून घेऊया, जे सफेद निघतं ना असं सगळं काढून घेऊन येऊ. हे पाणी काढून घेऊ आपण. हे बघा असं पाणी निघते. आता परत दुसऱ्यांदा पाणी घेतलं, कारण ते सफेद पाणी जास्त निघतंय. तर दोन वेळा पाणी आपण बदलून घेऊया साबुदाण्यातलं. आता हे बदलून घेते. आता पाणी काढून घेतलं आपण दोन पाणी, आणि आता प्यायचं पाणी आपण साबुदाणा बुडेपर्यंत आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. हे बघा एवढं पाणी वरती यायला पाहिजे, एवढं आपण आता टाकून घेतलेलं आहे. तर वरती पाणी यायला पाहिजे एवढं आपण साबुदाण्यात पाणी ठेवलं आहे. आणि दहा ते बारा तास आपल्याला बारा तास तरी साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. तर सकाळी उठून साबुदाणा बघा आपला किती मस्तपैकी छान फुललेला आहे आणि अगदी छान एक एक मोकळा झालेला आहे. हे बघा, आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर दहा ते बारा तास साबुदाणा छान मस्त भिजवून घेतलेला आहे आणि त्याला आता आपण मोकळं करून घेतलं आहे.
इथे आपण अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतला होता. तर मी वाटीने मोजून घेतला होता काल, तर चार वाट्या हे साबुदाणा आलेला होता. तर पाणी कसं घ्यायचं याच्यासाठी, एक वाटी साबुदाण्याला पाच पट पाणी घ्यायचं, म्हणजे पाच वाट्या घ्यायचं. तर एक वाटी साबुदाण्याला पाच वाट्या झाल्या तर चार वाटीला वीस वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे आपण आता वीस वाटी पाणी याच्यात टाकून घेणार आहोत. आणि पाणी छान उकळून घ्यायचं. आणि तुम्हाला वाटलं की पाणी जर जास्त वाटतंय बा, तर थोडं काढून ठेवायचं एका छोट्या पातेल्यात आणि लागत लागत आपण टाकूया. तर इथे मी आता वीस वाट्या पाणी टाकून घेते. तर इथे आपण आता वीस वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आता तापवायला ठेवूया. पाणी आपण आता इथे गॅसवर ठेवलं आहे. पाणी छान उकळून घ्यायचं आहे. आता झाकण काढूया. पाणी उकळायला लागलेलं आहे. आता त्याच्यात आपण साबुदाणा टाकण्याआधी काय करायचं, थोडं आपण अर्धा तांब्या पाणी काढून घेऊया, म्हणजे कसं जास्त वगैरे व्हायला नको. काही ठिकाणी साबुदाणा हा जास्त पाणी घेतो, काही वेळा साबुदाणा कमी पाणी घेतो. आणि आता हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा, मगच याच्यात टाकायचा. पाणी गरम असतं, हळू टाकायचं. आता साबुदाणा आपल्याला पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिट साबुदाणा छान मस्त शिजू द्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपण उपवासाचं मीठ टाकून घेतोय. ते आपण दोन चमचा पोहे खायचं मीठ टाकून घेतले. हे वाळवण्याचे जे पदार्थ असतात ना, याच्यात मीठ जरा कमी टाकायचं, कारण काय असतं ना, जसं जसं वा वाळतं ना, ते वाळल्यानंतर मीठ चढत असतं. आपल्याला आधी वाटतं की कमी मीठ आहे, पण नाही, नंतर खारट होतात ते. त्याच्यामुळे काही बनवलं तर थोडंसं मीठ कमी टाकायचं. आता हे शिजत असताना सारखं हलवत राहायचं अधूनमधून, नाही तर मग ते खाली लागून जाणार. आणि जाड बुंडाचं असं भांडं घ्यायचं, म्हणजे साबुदाणा खाली चिपकणार नाही. लो ते मीडियम गॅसवर छान शिजू द्यायचं. तर इथे साबुदाणे तीन चार मिनिटं आपण शिजू दिले, बघा घट्ट झालेले आहे. तर आपण आता हे पाणी काढून घेतलेलं होतं ना तांब्यात, ते टाकून घेऊया.
चांगल्या ब्रँडचा साबुदाणा असला ना तर मग पाणी छान ऑब्झर्व करतो ते. हलवत राहायचं, नाही तर खाली लागून जातं, मग त्याच्यासाठी हलवत राहायचं. आता साबुदाणा शिजतोय तोपर्यंत काय करायचं आपल्याला, बटाट्याची साल काढून त्याच्यात किसून टाकायचं आहे. तर इथे आपण अर्धा किलोसाठी छोटे बटाटे आहेत म्हणून चार घेतले, जर मोठ्या साईजचे असतील तर दोन घ्या. आता यांची साल काढून घेते मी. आता साल काढली गेली, आता आपण किसणी घेतली आहे आणि सरळ सरळ असं किस करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं लांब लांब किस करून घेते आता. आता किस आपण इथे एक पाण्यात धुवून घेतला स्वच्छ, त्याच्यातलं पूर्ण स्टार्च काढून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा अजून आपण एका पाण्यात धुवून घेणार आहोत त्याला. हे बघा, असा लांब सडक किस तयार व्हायला पाहिजे. तर एक पाण्यात मी अजून काढून घेते. दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतल्यामुळे काय होतं ना, आपले साबुदाणा बटाट्याचे पांढरे शुभ्र पापड येतात. मग आता साबुदाणा शिजतोय ना, त्याच्यात आपल्याला आता हा किस टाकून घ्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला हे किसलेलं टाकून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलं आहे आपण. साबुदाणा एवढा फुलतोय की पातेला अपुरं पडतंय मला असं वाटतंय. आता एक काम करू आपण, मोठ्या भांड्यातच काढून घेऊ याला. आता आपण ह्या भांड्यात म्हणजे मोठ्या कढईत ट्रान्सफर केलं, पण तरी पण उरलेलं आहे माझं आता थोडं पातेल्यात, ते आता बाजूला शिजू देते मी. आणि याच्यात आपण आता लाल चटणी टाकून घेतोय. तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला लाल चटणी हवी आहे की हिरवी मिरची ते तुम्ही टाकू शकता. आता इथे मी दोन चमचा पोहे खायचं चटणी टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि बटाटा आपल्याला सात आठ मिनिट तरी शिजू द्यायचं आहे, कारण आपला साबुदाणा खूप फुलला आता एरवी माझं त्या पातेल्यात मावून जातं.
आता याच्यात जिरं टाकून घेऊया. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर नका टाकू, पण जिऱ्यामुळे ना चव खूप छान लागते. ज्यावेळेस आपण पापड तळून खातो ना, चव खूप छान लागते त्याची. हे बघा साबुदाणा आपला किती फुलतोय, अगदी असं छान ट्रान्सप्लांट व्हायला पाहिजे तो, म्हणजे तो तळतो ना आपण त्यावेळेस पण छान मस्तपैकी पापडमध्ये दिसतो. हे बघा असं करून बघायचं, अशी लाईन आली की समजून घ्यायचं आपलं आता हे तयार झालंय. आता दोन तीन मिनिटात आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला गार होऊ द्यायचं, मगच पापडवर टाकायचे, कारण प्लास्टिकला मग ते चिपकून जातं. तर इथे आपण आता चार पाच मिनिट साबुदाणा आणि बटाटा पुन्हा एकत्र शिजू दिला. हे बघा आता गॅस बंद करूया आणि आता हे गरम गरम नाही टाकायचं, आपण एका पातेल्यात काढून घेऊया. पण कढईतलं आता बाकीचं पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता हे पापड आधी आपण टाकून घेऊया, नंतर मग हे टाकायला घेऊ. तोपर्यंत कढईतलं हे झाकून ठेवूया. हे बॅटर आहे ना थोडं वाफ काढून घ्यायची, गार करून घ्यायचं बाहेर आणलं की, म्हणजे कसं आहे ना आपण प्लॅस्टिक कागदावर टाकू ना तर ते लगेच चिपकतं ते, त्याच्यामुळे थोडं कोमट असताना टाकायचं. आता इथे आपण प्लॅस्टिक कागद टाकून गार होऊ दिलं थोडं मिश्रण आणि मग टाकून घेतले पापड. आता टेरेसवर जर तुम्ही टाकले तर दोन दिवसात वाळतात. माझ्याकडे गॅलरीत मी टाकते तर बारापर्यंत ऊन असतं माझ्याकडे, बारा एकपर्यंत, नंतर ऊन राहत नाही. आता सकाळी सकाळी आहे, मग मला तरी दोन तीन तीन चार दिवस लागतील वाळायला, कारण हे पापड आजमध्ये काही निघणार नाही कागदावरून, कारण दुपारून ऊन चाललं जातं. मग काय करायचं, दुसऱ्या दिवशी पापड काढायचे. हे बघा किती छान पापड येतात आपले. आता मी सगळे पापड टाकून घेते. आता साबुदाणा बटाट्याचे आपले पूर्ण पापड टाकून झालेले, तर वाळल्यानंतर तुम्हाला तळून दाखवेल. तर इथे आपण तीन चार दिवस पापड हे उन्हात वाळून घेतलेले. तर बघा साबुदाणा असा टम फुगलेला दिसतोय, तो तळून सुद्धा तसाच होतोय.
तर एवढे पापड तयार झालेले आपले. अर्धा किलो साबुदाणा आणि चार छोटे बटाटे घेतले होते आपण. तर पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला अगदी बरोबर सांगितलेलं आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही साबुदाणा बटाटा शिजवायला टाकाल ना तेव्हा पाणी घ्या, अगदी छान पापड तयार होतील. काहींना भीती असते की पापड निघत नाही, पापड कागदाला चिपकून जातात, तर तसं काहीही होत नाही. पापड अगदी मस्तपैकी निघतात. पाण्याचं प्रमाण तुम्ही योग्य घ्या, साबुदाणा व्यवस्थित भिजवा. तर तुम्ही नुसते सफेद पापडही बनवू शकतात, चटणी जिरं वगैरे न टाकता तेही छान होतात, तेही बनवते मी दरवेळा. तर याच्यात आपण चटणी टाकली, जिरं टाकले, हेही पापड तुम्ही बनवून बघा, खूप चव भारी लागते. आम्ही दोन तीन वेळा तळून बघितले, खूपच चव भारी झालेली आहे. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर या इथे आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं, मग पापड टाकायचं. हे बघा पापड आपला किती फुललेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी तिप्पट पापड आपला फुललेला आहे. तुम्ही पापडची साईजही बघू शकता. हे बघा पापड आपला हा केवढा आहे आणि फुललेला किती आहे. आणि खूप सुंदर पापड तयार झाले, अगदी खुसखुशीत आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवेल. तर माझ्या ताईंनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलवर न्यू भेट दिली असेल सबस्क्राईब करा. चिप्स पण मी केले, त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चकलीचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खूप सुंदर चकल्याही तयार झालेल्या आहे आपले चिप्स पण पांढरे शुभ्र, आणि चकल्याही आपल्या अशा तिप्पट फुललेल्या आहेत. हे बघा पापड तुम्ही बघू शकता केवढा होतोय आपला. तर हे बघा मैत्रिणींनो, आपले पापड तळून झाले. साबुदाणा बघा तुम्ही कसा असा टम फुगलेला आहे. पापड खूप सुरेख तयार झालेले आहे आपले. याची साईज बघा तुम्ही ह्या पापडची आणि याची साईज बघा, आहे की नाही फरक? अगदी तिप्पटपेक्षाही जास्त आपले पापड फुललेले. तुम्हाला मी तोडूनही दाखवते. हे बघा अगदी खुसखुशीत तयार झालेले आपले. हे बघा अगदी ज्याला दात नाही तो सुद्धा खाऊ शकतो. हे बघा इतके खुसखुशीत आपले पापड तयार झालेले. तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो, जर तुम्हाला साबुदाणा बटाटा पळी पापडची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my video.